नेपाळमध्ये Gen-Z या नावाखाली देशातील हजारो तरुण रस्त्यावर उतरले आणि त्यांनी देशाच्या सर्वत्र आणि विशेषतः तिथल्या राजधानी काठमांडूमध्ये जाळपोळ केली, सरकारी स्थानकांची तोडफोड केली, राष्ट्रपती भवनाला सुद्धा त्यांनी आग लावली. नेपाळमध्ये जे झालेलं आहे हे कशाचे परिणाम आहे, हे कसं काय झालं, हे समजून घेणं अतिशय आवश्यक आहे. कारण नेपाळ हे जगातलं एकमात्र हिंदू राष्ट्र आहे आणि ते आमच्या जवळचं शेजारी राष्ट्र आहे. नमस्कार, मी Amol Pusadkar आपल्या सगळ्यांचं कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. नेपाळ, ज्या नेपाळमधून आम्हाला देशाच्या स्वातंत्र्याच्या आधीपासून जे नेपाळी लोक आहेत ते भारताच्या सैन्यामध्ये प्रवेश करतात आणि त्यांची एक गोरखा रेजिमेंट आहे. त्या गोरखा रेजिमेंटचा जो जयघोष आहे तो सुद्धा जय मा काली आयो गोरखाली अशा पद्धतीचा आहे. अशा पद्धतीची जे गोरखा लोक आहेत जे आमच्या मिलिटरीमध्ये, आमच्या आर्मीमध्ये समाविष्ट आहेत अनेक वर्षांपासून आणि त्यांच्या पराक्रमाने भारताच्या स्वतंत्रतेसाठी अनेक गाथा लिहिलेल्या आहे, अनेक गाथा बलिदानांच्या लिहिलेल्या आहे. असा गोरखा समाज आणि असा नेपाळी समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्याचं नेतृत्व तिथला सर्वसामान्य तरुण करत आहे. आता एखाद्या देशामध्ये त्या देशाच्या तरुणांनी तिथल्या सत्तेविरुद्ध निदर्शनं करणे ही तर एक सामान्य गोष्ट आहे. कारण जिथे जिथे जसं त्या, त्या नेपाळमधल्या तरुणांनी म्हटलं की आमच्या इथलं सरकार हे भ्रष्ट सरकार आहे, हे सरकार आम्हाला बदलवायचं आहे. सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे की भ्रष्टाचार पाकिस्तानमध्ये नाही का, भारतामध्ये नाही का, भ्रष्टाचार अमेरिकेत नाही का, इंग्लंडमध्ये नाही का आणि चीनमध्ये सुद्धा आहे. म्हणजे जगातल्या प्रत्येकच देशामध्ये भ्रष्टाचार हा कमी अधिक प्रमाणात आहे, परंतु तेथील तरुण तेथलं सरकार बदलविण्यासाठी रस्त्यावर उतरत नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. मग असं काय झालं हे आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. काही वर्षांपूर्वी ज्यावेळेला पुष्पकुमार दहल, ज्यांचं नाव आहे प्रचंड, हे ज्यावेळेला तिथले पंतप्रधान बनले होते आणि ते कम्युनिस्ट पार्टी ऑफ कम्युनिस्ट पार्टीचे ते उमेदवार होते आणि ते जेव्हा पंतप्रधान बनले तर त्यांनी नेपाळी तरुणाला भारताच्या सैन्यामध्ये भरती होण्यासाठी बंदी घातली. म्हणजे पहा, हिमालयावरचं ग्लेशियर ज्यावेळेला वितळतं त्यावेळेला हिमालयातल्या नद्यांना पूर येतो आणि ते पाणी भारतामध्ये खालती येतं. याचप्रमाणे नेपाळमधून जो रोजगाराच्या शोधामध्ये आहे किंवा ज्याला इंडियन आर्मीचं आकर्षण आहे असे तरुण भारतामध्ये यायचे आणि ते सैन्यामध्ये दाखल व्हायचे. ही अनेक वर्षांची परंपरा होती. पण कम्युनिस्टांचं राज्य तिथे आल्यानंतर त्यांनी आपली भारत विरोधी भूमिका घेतली आणि त्यांनी तेथील तरुणांना भारताच्या सैन्यामध्ये भरती व्हायला बंदी घातली. म्हणजे यांचे जे पाय होते हे भारत विरोधाकडे वळू लागलेले होते आणि तेव्हापासूनच आजपर्यंत चीनचा त्या नेपाळमधला हस्तक्षेप भरपूर वाढलेला होता. आणि असं म्हटलं जातं की हे जे ओली नावाचे पंतप्रधान तिथले आहेत तर ह्यांनी हे म्हणजे चीनच्या हातातलं ते एक बाहुलं झालेलं होते आणि त्यामुळे देशामध्ये अनरेस्ट होता, असंतोष होता. परंतु तरीसुद्धा हे सरकार कोणाचं समर्थनार्थ होतं तर समजू आपण की चीनच्या समर्थनार्थ होतं. मग चीनला विरोध इथल्या जनतेचा आहे का? हे सरकार, हे जे तरुण रस्त्यावर उतरले यांना कोणी उतरवलं? आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की अमेरिका, चीन आणि यांच्यासारखे जे प्रबळ राष्ट्र आहेत ज्यांना जगाच्या राजकारणावर ताबा मिळवायचा आहे, हे लोक विविध देशांमध्ये आपले स्लीपर सेल तयार करून ठेवलेले असतात. हे लोक तिथला जो उदयोन्मुख नेता आहे त्या नेत्याला सुद्धा जो जिंकून येऊ शकतो त्याला सुद्धा हे लोक फंडिंग करतात की जेणेकरून तो इलेक्शन लढू शकला पाहिजे, तो मोठा नेता झाला पाहिजे. तर अशा पद्धतीच्या कारवाया अमेरिका पण करतं आणि चीन पण करतं. चीनच्या ज्या परराष्ट्रमंत्री आहेत त्यांनी जर ओली यांना आपलं बाहुलं बनवलं असेल आणि त्यांच्या चीनच्या प्रभावाखाली जर सरकार चालत असेल तर अमेरिका मग जनतेमध्ये शिरली आणि त्यांनी जनतेला यांच्या विरोधात उभं केलं. बघा, आज फ्रंट व्ह्यूमध्ये काय दिसते आहे की नेपाळच्या सरकारनी तिथल्या जे यूट्यूब आहे किंवा तिथलं जे सोशल मीडिया आहे त्याच्यावर बंदी घातली आणि त्यामुळे तिथला तरुण संतापला. परंतु वास्तविकता काय आहे की तिथल्या कोर्टाने, तिथल्या न्यायालयाने हे आदेश दिले. त्यांनी फार आधीच या सर्वांना सांगितलं होतं प्लॅटफॉर्म्सला की तुम्ही सरकारी नोंदणी करा, परंतु यातील अनेकांनी ती केली नाही. परिणामी सरकारने म्हटलं की तुम्ही या देशामध्ये इतका पैसा कमवत आहात तर आमच्या सरकारकडे तुम्ही नोंदणी करा आणि आम्हाला काही काहीतरी महसूल तुमच्याकडनं मिळाला पाहिजे. परंतु तरीसुद्धा ज्यावेळेला ही बंदी घालण्यात आली तर त्यावेळेला अचानक हे लोक कसे उतरले रस्त्यावर. म्हणजे देशाचं जे इंटेलिजन्स आहे, देशाची जी खुफिया व्यवस्था आहे, गुप्तचर विभाग आहे, यांना समाज माध्यमांवर बोलणाऱ्या लोकांकडे सुद्धा लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे. आपल्या देशामध्ये सुद्धा संविधान विरोधी बोलणारे जे लोक आहेत, विशिष्ट जाती जातींमध्ये भेदभाव निर्माण करून सामाजिक विद्वेष निर्माण करणारे जे लोक आहेत, या सर्वांवर लक्ष ठेवण्याची आवश्यकता असते. आणि जर लक्ष ठेवल्या गेलं नाही, त्यांच्यामध्ये इंटरनल करंट्स कोणते आहे हे जर पाहिल्या गेलं नाही तर नेपाळसारखी घटना घडू शकते. आपल्या आपल्याला माहिती आहे की काहीच महिन्यांपूर्वी बांगलादेशामध्ये सुद्धा असं घडलेलं आहे. तिथलं सुद्धा जनता रस्त्यावर आली, त्यांनी राष्ट्रपती भवनावर, पंतप्रधानांच्या भवनावर हल्ला केला आणि सरकार आपल्या ताब्यात घेतलं. म्हणजे जनता ही कोणाच्या पाठिंब्यावर अशा पद्धतीचं कृत्य करते, जनतेला उकसवण्यासाठी, त्यांचा माइंडसेट बनवण्यासाठी, त्यांची मानसिकता बनवण्यासाठी किती आधीपासून प्रयास केले जातात, या प्रयासांकडे सुद्धा लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे. नेपाळ हे हिंदू राष्ट्र आहे. नेपाळचा आमच्याशी परंपरागत संबंध आहे. पशुपतीनाथ तिथे आहे, सीतेची जन्मभूमी तिथे आहे आणि त्यामुळे नेपाळ हे आमच्यासाठी अतिशय जवळचं आहे. आणि सगळ्यात मोठी नेपाळची सीमा ही भारताला लागून असलेली सीमा आहे आणि आमच्या सीमावर्ती प्रदेशामध्ये जर चीन आणि पाकिस्तान राहत असतील तर ते आमच्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करू शकतात आणि त्यांनी केलेला असतो. यावरून आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की आमच्या देशातले तरुण काय पाहतात, आमच्या देशातले तरुणांचे आदर्श कोण आहेत, कोणते यूट्यूबर त्यांचे आदर्श आहे. समाज माध्यमांवर भारत विरोधी आणि विशिष्ट जाती जमातीमध्ये धर्मांमध्ये तेढ निर्माण करणारे लोक कोण आहे, या सर्वांवर लक्ष ठेवण्याची आवश्यकता आहे. हा सर्व जिओ पॉलिटिक्सचा भाग आहे आणि म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये रुची असेल किंवा नसेल, परंतु जर शत्रू राष्ट्रांच्या कारवाया आमच्या देशाच्या सीमेवर येऊन पोहोचल्या असेल तर आम्हाला त्यासाठी जागृत राहण्याची आवश्यकता आहे. काही वर्षांपूर्वी जेहानाबादमध्ये ज्या वेळेला माओवाद्यांनी तिथलं पोलीस स्टेशन लुटलं आणि तिथल्या पोलिसांचे हत्यारं घेऊन ते पळून गेले, जवळपास दीडशे पोलिसांना त्यांनी बंदी केलं. हे सगळे माओवादी कोण आहे? हे चीन समर्थक आहे. जर माओवाद हा जेहानाबादमध्ये असेल, माओवाद हा तेलंगणाच्या, गडचिरोलीच्या, कर्नाटकच्या जंगलामध्ये असेल तर समजलं पाहिजे की माओवाद नाही, चीन गडचिरोलीच्या जंगलामध्ये आहे. आणि म्हणून आमच्या देशात चालणाऱ्या कारवाया करणारे लोक कोण आहेत, ते जरी दिसायला तुमच्या आमच्यासारखे असले तरी त्यांच्या त्यांचा बोलविता धनी कोण आहे हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. नेपाळची घटना ही एका दिवसामध्ये उभी राहिलेली घटना नाही आहे. यासाठी तरुणांना योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, राष्ट्रभक्तीचा संदेश तरुणांपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे आणि त्याचबरोबर स्वामी विवेकानंदांसारखे, छत्रपती शिवाजी महाराजांचे सारखे, छत्रपती संभाजी महाराजांसारखे आदर्श त्यांच्यासमोर असण्याची आवश्यकता आहे. आमच्या देशामध्ये कितीही समस्या असल्या तरी त्या समस्या संविधानाच्या माध्यमातून आम्ही सोडवू शकतो. हा विश्वास, लोकशाहीवरचा विश्वास हा तरुणांमध्ये राहण्याची आवश्यकता आहे. मला असं वाटतं की हे विचार आपण इतरही लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. त्यांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्याचं आवाहन केलं पाहिजे. नेपाळच्या घटनेपासून आपण सुद्धा जागृत होण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं.